नमस्कार आईंनो, कधीकधी आयुष्याच्या धावपळीत आपण विसरतो की आई होणं ही जबाबदारी नाही, ते एक भावना आहे. प्रत्येक मूल आपल्या आईकडून फक्त प्रेमच नाही, तर जीवन जगायचं शिकतं. आज आपण बोलणार आहोत अशा काही खास पॅरेंटिंग टिप्सबद्दल, ज्या तुला आई म्हणून अजून मजबूत, अजून समजूतदार आणि अजून प्रेमळ बनवतील. चला तर मग सुरू करूया हॅपी मॉम हॅपी चाइल्ड या छोट्या प्रवासाला. एक, Listen more, talk less. ऐका जास्त, बोला कमी. कधी विचार केलास का, मुलं जेव्हा काही सांगतात ते फक्त शब्द नसतात, ती त्यांची छोटी भावना असते. कधी ते घाबरलेले असतात, कधी आनंदात, कधी गोंधळलेले. त्यावेळी तू फक्त मनापासून ऐकलंस, न्याय न करता, तर त्यांना वाटतं, आई माझं खरंच ऐकते. Listening builds trust. तो विश्वास जो आयुष्यभर त्यांना तुझ्याकडे परत आणतो, प्रत्येक अडचणीच्या वेळी. दोन, Don't compare, encourage. तुलना नको, प्रोत्साहन द्या. पहा, तो मुलगा किती चांगला अभ्यास करतो, ही ओळ आपण सहज बोलतो, पण तुला ठाऊक आहे का, अशा तुलनेने त्यांचा आत्मविश्वास हळूहळू तुटतो. त्याऐवजी म्हण, तू कालपेक्षा आज थोडं जास्त प्रयत्न केलास, मला अभिमान आहे तुझा. कंपॅरिझन तोडतं, इनकरेजमेंट जोडतं आणि त्या जोडणीतून मुलं कॉन्फिडंट बनतात. परफेक्ट नाही, पण प्राऊड नक्की होतात. तीन, Give time, not things. वेळ द्या, वस्तू नाही. आपण त्यांना नवं खेळणं, नवा मोबाईल देतो, पण तुला ठाऊक आहे का त्यांना काय हवं असतं? तुझा वेळ, तुझं लक्ष, तुझं हास्य. फक्त पाच मिनटं त्यांच्या गोष्टी ऐक, थोडं त्यांच्यासोबत खेळ आणि बघ, त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य तुझा दिवस उजळून टाकेल. Presence is the best gift. भेटवस्तू विसरल्या जातात, पण आठवणी आयुष्यभर सोबत राहतात. चार, Teach by example. उदाहरण देऊन शिकवा. मुलं नेहमी ऐकत नाहीत, ते पाहतात. तू काम राहतेस, तू पॉझिटिव्ह राहतेस, तू इतरांशी प्रेमाने बोलतेस.
ते सगळं ते शिकतात. आई म्हणजे पहिली टीचर आणि पहिली रोल मॉडेल. जसं तू जगतेस तसं ते जगायला शिकतात. म्हणून परफेक्ट होणं नाही, प्रेरणादायी होणं महत्त्वाचं आहे. पाच, Appreciate every effort. प्रत्येक प्रयत्नाचं कौतुक करा. मुलांनी छोटंसं काही केलं, होमवर्क पूर्ण केलं, कोणाला मदत केली, त्यांचं कौतुक करा. "वा, तू खूप छान केलंस." हे शब्द त्यांच्यासाठी सोन्याहून मौल्यवान आहेत. Positive words means positive growth. आईचे शब्द त्यांच्या आत्मविश्वासाचं इंधन असतं. सहा, Teach emotional intelligence. भावनांना ओळखायला शिकवा. आजच्या जगात स्मार्ट असणं पुरेसं नाही, संवेदनशील असणंही तितकंच गरजेचं आहे. मुलांना रडायला, भावना व्यक्त करायला, बोलायला शिकवा. त्यांना समजवा, रडणं कमजोरी नाही, तीही एक ताकद आहे. Emotionally strong child, happy adult. मुलांना भावनिक आधार देणं म्हणजे त्यांना आयुष्यभराचं कवच देणं. सात, Balance between love and discipline. प्रेम आणि शिस्त यांचं संतुलन. आईचा स्वभाव प्रेमळ असतो, पण शिस्तही तितकीच गरजेची आहे. फक्त प्रेम दिलं तर मुलं बेजबाबदार होतात. फक्त शिस्त दिली तर भीती निर्माण होते. दोन्हीचा संतुलित मिलाफ म्हणजे perfect parenting. Firm but kind हीच खरी यशाची गुरुकिल्ली. आठ, Control screen time. Screen टाईमवर मर्यादा ठेवा. मुलं जितका वेळ स्क्रीनवर घालवतात, तितका त्यांचा इमॅजिनेशन कमी होते. स्क्रीन टाईम मर्यादित ठेवा, पण स्वतःसाठीही तेच नियम पाळा, कारण मुलं जे बघतात तेच करतात. Lead by example. कधीकधी एक छोटी वॉक, एक छोटी गोष्ट सांगणं हेही त्यांच्यासाठी मॅजिकल असतं. नऊ, Let them make small decisions. छोटे निर्णय घ्यायला द्या. आज कोणता ड्रेस घालायचा, कोणती गोष्ट वाचायची, अशा छोट्या निर्णयामध्ये त्यांना सहभागी करा.
यामुळे त्यांच्या डिसिजन मेकिंग आणि कॉन्फिडन्स वाढतो. ते चुकले तरी त्यांना अनुभव मिळतो आणि तेच त्यांचं खरं शिक्षण आहे. दहा, Take care of yourself too. स्वतःची काळजी घ्या. आई म्हणून आपण सगळ्यांसाठी जगतो, पण स्वतःसाठी नाही. पण लक्षात ठेव, a happy mom raises a happy child. थोडा वेळ स्वतःसाठी काढ, चालायला जा, पुस्तक वाच, संगीत ऐक. सेल्फ केअर म्हणजे सेल्फिशपणा नाही, ती आवश्यकता आहे. आई म्हणजे घराचं हृदय, प्रेमाचं मंदिर. तुझं एक स्मित, तुझा एक शब्द, तुझा एक स्पर्श मुलांचं संपूर्ण जग उजळवतो. म्हणून आई, स्वतःवरही प्रेम कर, स्वतःचा अभिमान बाळग, कारण तूच ती व्यक्ती आहेस जिच्या हातात एका नवीन जगाचं भविष्य आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. If you like this video, to share it with every mom you know, कारण प्रत्येक आईला थोडं इनकरेजमेंट, थोडं प्रेम आणि थोडी शांती हवी असते. Thank you.